संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या बहुचर्चित माळेगाव सहकारी साखर कारखान्याची मतमोजणी प्रक्रिया काल सकाळी नऊ वाजल्यापासून सुरू आहे. मध्यरात्री दीड वाजता पहिल्या फेरीचं मतदान पूर्ण झालं, म्हणजे मतमोजणी पूर्ण झाली आणि आज दुपारी बारा ते एक वाजेपर्यंत संपूर्ण निकाल हाती येणार आहे. यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाला यश मिळताना दिसत असून त्यांच्या Neelkantheshwar पॅनलच्या सोळा उमेदवारांनी आघाडी घेतली आहे. तर तावरे गटाच्या Sahakar Bachav पॅनलच्या चार उमेदवार पहिल्या फेरीमध्ये आघाडीवर आहेत. यामध्ये अत्यंत चुरशीच्या सांगवी गटात कारखान्याचे माजी अध्यक्ष Chandrarao Taware आणि Ranjit Khalate हे उमेदवार आघाडीवर आहेत. तर बारामती गटातून अजित पवार गटाचे Devidas Gawade आघाडीवर आहेत, तर तावरे गटाचे जी बी गावडे हे आघाडीवरती आहेत. तर बारामती गटातून Nitin Satav हे पिछाडीवर आहेत. महिला गटामधून अजित पवार गटाच्या Sangeeta Kokare आघाडीवर आहेत, तर Sahakar Bachav पॅनलच्या Rajshree Kokare आघाडीवर आहेत. दुसऱ्या फेरीची मतमोजणी पहाटे पाच वाजता सुरू करण्यात आली असून या कारखान्याचा संपूर्ण निकाल दुपारी बारा ते एक वाजेपर्यंत आज पूर्ण होईल अशी शक्यता आहे. आमचे प्रतिनिधी जितेंद्र जाधव आपल्या सोबत आहेत. जितेंद्र, काल सकाळी सुरू झालेली मतमोजणी अजूनही सुरूच आहे, आणखी किती वेळ लागणार?
स्वतः आपण बघितलंय की एकंदरीत जी बारामतीचं प्रशासकीय भवन आहे, या प्रशासकीय भवनाचे जी अभियांत्रिकी कक्ष आहे या तळघरामध्ये ही सर्व मतमोजणी होते आणि चौतीस टेबल असल्या कारणाने या मतमोजणीला विलंब लागतोय आणि बॅलेट पेपरवर हे मतदान घेण्यात आलं होतं. जवळपास साडेसतरा हजार ऊस उत्पादक सभासदांनी आपल्या मताचा अधिकार बजावला होता आणि सदुसष्ट मतदान केंद्र त्याच्यामध्ये होती. आता पहिल्या फेरीमध्ये चौतीस टेबलवर ही मतमोजणी करण्यात आलेली आहे आणि ही संपूर्ण मतमोजणी पहिल्या फेरीची पार पडल्यानंतर आता तेहतीस टेबलवर ही मतमोजणी करण्यात येते. सर्व मतपेट्या उघडल्यानंतर ह्या ज्या मतपत्रिका आहेत त्या वेगवेगळ्या कलरच्या रंगाच्या असल्याने ती वेगळ्या करण्यात आल्या आणि नंतर आता पहाटे पाच वाजल्यापासून ह्या मतमोजणीला सुरुवात करण्यात आलेली आहे. पहिल्या फेरीमध्ये आपण बघितलं की अजित पवार गटाचे Neelkantheshwar पॅनलचे सोळा उमेदवार पुढे म्हणजे आघाडीवर असल्याचे आपल्याला पाहायला मिळालं. तर सांगवी गटातून रंजन तावरे आणि Ranjit Khalate हे आघाडीवर आहेत. बारामतीमधून Nitin Satav पिछाडीवर आहेत. परंतु आपण बघितलं जी बाळे माळेगाव पंधरे आणि जी सांगवीचा गट आहे हा सांगवीचा गट भाजपाचे Chandrarao Taware असतील किंवा रंजन कुमार तावरे असतील यांचा बालेकिल्ला समजला जातो. आणि आता राहिलेली जी मतमोजणी आहे ही बारामती गट त्याच्यामधील तेरा गावे तसेच खंड मेखळी आणि निरावागज या गटातील मतमोजणी होणार आहे. निरावागज जर सोडले तर बारामती गट हा संपूर्ण अजित पवारांच्या ताब्यातील हा गट आहे. आणि आपण बघितलंय आता जी होणारी जी मतमोजणी याच्यामध्ये अजित पवार यांना यश नक्की मिळेल अशी त्यांना आशा आहे.
अजित पवारचे सर्वच्या सर्व उमेदवार विजय होतील असा विश्वास या प्रमुखांनी व्यक्त केलेला आहे. आता आपल्याला पाहावं लागणार आहे की दुपारी बारा ते एक वाजेपर्यंत नक्की कोण बाजी मारणार आणि माळेगाव कारखान्यावर कोणा कोणाचा झेंडा फडकणार आणि माळेगावच्या कारखान्यावर जे स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणले होते की मी चेअरमन होणार, हे आपल्याला आता सिद्ध होताना दिसतंय.
बरं. काही वेळात कळणार आहे. जितेंद्र, धन्यवाद या माहितीसाठी.
अजित पवार गटाचे.